भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा कार्यकारिणी बैठक अधिवेशन ऐतिहासिक कराड नगरीत आनंदात व खेळीमेळीत पार पडले. भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम यांनी उपस्थितांच्या समोर आपले मनोगत व्यक्त केले. या अधिवेशन बैठकीस पुण्याचे नव नवनिर्वाचित खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी भाजप कार्यकर्त्यांना आता लक्ष विधानसभा याबाबत मार्गदर्शन केले. भाजप नेते अतुलबाबा भोसले यांनी आपल्या विनोदी भाषेशैलीत उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. माण तालुक्याचे व भा भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार जयप्रकाश गोरे यांनी लोकसभेत जे काय झाले ते झाले, आता विधानसभा डोळ्यासमोर ठेवून एकजुटीने काम करूया असे मार्गदर्शन केले. यावेळी सातारा जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. LADHAU NARI NEWS NETWORK MIDIYA, Karad.
एकमतानं ठराव मंजूर.
ते आमच्या अधिवेशनाचे प्रमुख मुरली अण्णा आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित.
कृष्णा देसाई, व्यवस्थापक, कराड विमान. त्या जागेवर बसून घेणार आहोत, कोणी उठणार नाही. बसून घ्या सगळे, सगळे बसून घ्या.
पण आम्ही स्पष्ट भूमिका घेतली आहे, आपल्या पक्षाने घेतली आहे की या राज्यातल्या मराठ्यांना आरक्षण हे केवळ आणि केवळ महायुतीचं सरकारच देऊ शकतं. मी तुम्हाला सांगतोय, छाती ठोकपणे सांगा, छाती ठोकपणे सांगा. केंद्रातलं आपलं सरकार आहे, राज्यात आज आपलं सरकार काम करतंय. मला असं वाटतं या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला पुन्हा जनतेमध्ये जायला लागणार आहे, पुन्हा हे सांगावं लागणार आहे. हे जे काही खोटं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झालाय. आता अतुल बाबांना बजेटच्या विषयी भूमिका मांडली, बजेटच्या विषयात अनेक कामं सांगितली. ज्या दिवशी केंद्रातला अर्थसंकल्प सादर झाला, तिथल्या विरोधातल्या असलेल्या महाराष्ट्रातल्या खासदारांनी आंदोलन केलं, महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी विरोधातल्या पत्रकार परिषद घेतला की महाराष्ट्राला काय दिलं नाही, महाराष्ट्राला काय दिलं नाही. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आपल्याला सांगावं लागेल, हे खोटं नॅरेटिव्ह होतं. बाबांनी सांगितलं असं अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मोठे प्रकल्प महाराष्ट्रात केंद्र सरकारने मंजूर केले.
की आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नाही, कट रचले गेले पाहिजे असं अतुल बाबा.
भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या अधिवेशनाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सातारा जिल्ह्याचे आपले नेते आदरणीय जयकुमार भाऊ, जिल्ह्याचे अध्यक्ष आणि ज्यांनी अत्यंत शिस्तबद्ध आणि नियमबद्ध कार्यक्रम इथं आयोजित केला ते आदरणीय आपले धैर्यशील दादा, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राज्याचे उपाध्यक्ष आमचे मित्र आदरणीय विक्रम दादा, कार्यक्रमाला उपस्थित असणारे आदरणीय मनोज दादा, आदरणीय आनंदराव नाना.
ही शरद पवार साहेब कृषी मंत्री असताना या कांद्याला फिक्स रेट देण्यासंदर्भात कधी पवार साहेबांनी भूमिका मांडली का हो? आज जर दहा वर्ष देशाचा कृषी मंत्री असताना जर ते कांद्याला फिक्स दर देऊ शकले नाहीत, ते पवार साहेब आता मोदीजी प्रधानमंत्री झाल्यावर सांगतात की हे सरकार विरोधातलं आहे, शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे. म्हणून मला आपल्याला सांगायचंय, सगळ्याच कांदा ऊसाचा दराचा विषय, ऊसाच्या दराचा शेतकरी बांधव आपण सगळेजण आहे, या एफ आर पी देण्याचं काम, शेतकऱ्यांच्या ऊसाला फिक्स दर देण्याचं काम कुणी केलं असेल तर ते मोदीजींच्या सरकारनं केलं.